नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत पुरी भाजी बनवणार आहे. ही अतिशय सोपी आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या रेसिपीला. आज आपण गरम गरम नाश्त्यासाठी पुरी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं घेतला आहे एक कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले आहे आणि थोडा वाटाणा तो पण बॉईल करून घेतला आहे. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहे आणि थोडी कोथिंबीर. तसेच पुरी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन चमचे मैदा घेतला आहे. आणि मसाल्यांमध्ये मी इथं कांदा लसूण मसाला, हळद, लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला आणि थोडा गोडा मसाला घेतला आहे. कढईमध्ये इथं मी हे तेल घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये मी थोडे जिरे टाकते आणि जिरे चांगलं फुललं की त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी आणि जिरे चांगलं तडतडलं की आपण त्यामध्ये हा लसूण घेतला आहे तो टाकणार आहे. आणि त्यानंतर एक वाटी कांदा आपण जो घेतला आहे तो कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत या पद्धतीने. हे बघा, कांद्याला आपल्या सोनेरी रंग आला आहे हलकासा. त्यानंतर मी एक वाटी टोमॅटो जे घेतले होते ते टाकते आणि ते पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे याच्यामध्ये एक दोन मिनिटं. त्यातच मी हे जे मसाले घेतले होते, हळद, कांदा लसूण मसाला, लाल मिरची तसेच किचन किंग मसाला हे यामध्ये टाकणार आहे आणि ते पण आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहे. एक दोन मिनिटं आपल्याला हे सगळे मसाले याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे जे वाटाणे घेतले होते ते टाकते मी. एक मिनिट परतून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर आपण हे जे बॉईल केलेला बटाटा आहे तो टाकते मी आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं.
आणि एक मिनटं फक्त आपल्याला हे असंच ठेवायचे. हे बघा, हे अतिशय मस्त मिक्स झाले आहे. त्यामध्ये आता मी पाणी टाकते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. ही भाजी थोडी दाटसरच छान लागते, त्यामुळे याच्यामध्ये मी फक्त दीड ग्लास पाणी टाकते आणि कोथिंबीर. भाजीला आपल्याला चांगली एक पाच ते सात मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण पुरीची तयारी करू. पुरी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन वाटी दोन चमचे मी मैदा घालते. मैदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि थोडं मीठ आणि हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ मळायचं आहे आपल्याला पुरीसाठी. हे बघा, इथे आपला हा कणकेचा गोळा इथे मळून तयार आहे. याला मी दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवते. हे बघा, इथं पुरीसाठी आपलं हे पीठ इथे तयार आहे. आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ. चार ते पाच पुऱ्या लाटून झाल्यानंतर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. मीडियम साईजची पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही. याप्रमाणे याप्रमाणे मी चार ते पाच पुऱ्या एक साथ लाटून घेणार आहे. हे बघा, हे बघा, इथे आपली ही भाजी तयार आहे. अतिशय दाटसर आणि मस्त झाली आहे. तरी बघा तुम्ही, खूप छान आली आहे भाजीला. हे बघा, खूप छान झाली आहे. आणि आपल्या पुऱ्या पण इथे तळ सॉरी लाटून तयार आहे. आता आपण त्या तळून घेऊ. हे बघा, इथं आपल्या ह्या पुऱ्या लाटून तयार आहे. आता आपण ह्या तळून घेऊ. आपण आपल्या पुऱ्या तळून घेऊ. पुरी तळण्यासाठी आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे, कमी करायचं नाही, त्यामुळे लवकर वाफ बसते आणि पुरी एकसारखी तळल्या जाते. हे बघा, खूप छान फुगली आहे आपली पुरी. तर दुसरी बाजू तिला तळून घ्यायची आहे.
पुन्हा एकदा पलटी करायची आहे. जास्त उलट पलट करायची नाही आपल्या पुरीला. आणि ही काढून घेऊ. हे बघा, मस्त टम्म पुरी फुगते आपली. एक बाजू चांगली तळून झाल्यानंतर आपण तिला उलटी करायची आहे आणि दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. हे बघा, खूप छान पुरी फुगते आपली. या प्रकारे इथं आपल्या ह्या सगळ्या पुऱ्या तळून तयार आहे आणि एकीकडे आपली भाजी पण तयार आहे. खूप छान झाली आहे भाजी, एकदम चमचमीत. हे बघा, इथं आपली ही भाजी तयार आहे. हिला मी एका डिशमध्ये काढून घेते.